नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 1 मे 2024. पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता आज प्राप्त झालेल्या हळदीचे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 5396 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 18,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 3150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे 5505 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,990 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,587 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,225 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 3393 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,700 रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,151 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आहे 92 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,320 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव दररोजचे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.